आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया मोठी बातमी.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ आल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांचे एक वादग्रस्त वक्तव्य समोर आले आहे. कार्यकर्त्यांच्या बैठकीत त्यांनी निवडणूक लढवायची इच्छा असून उपयोग नाही, त्यासाठी तुमच्याकडे किती दारूगोळा आहे याची माहिती द्या, असे सांगितले.
आता तुम्हीच विधानसभेची निवडणूक तुम्हीच लढवलेली. गावागावातल्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये कसं मतदान घेतलं ते त्यांना चांगलं माहित आहे आणि त्याच्यासाठी काय काय दारूगोळा लागतो, शेवटच्या 2 दिवसात कोणाला चपटी द्यावी लागते, कोणाला कोंबडं कापावं लागतं, कोणासाठी बकरं कापावं लागतं, कोणाला लक्ष्मी दर्शन घडवावं लागतं, हे सगळं त्याच्यामध्ये एक्सपर्ट बनलेले आहात तुम्ही आता.
सोळंके पुढे म्हणाले, शेवटच्या 2 दिवसात कुणाला चपटी द्यावी लागते, कुणाला कोंबडं बकरं लागते, तर कुणाला लक्ष्मीचं दर्शन घडवावं लागतं. तुम्ही या गोष्टींमध्ये एक्सपर्ट आहात. त्यांच्या या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यावरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. ते पुढे म्हणाले, निवडणूक लढवण्यासाठी फक्त इच्छुक असणं पुरेसं नाही, तर प्रत्यक्षात तयारी आणि साधनसामग्री लागते. बंदुकीतून गोळ्या झाडायच्या असतात. इच्छुक उमेदवारांनी आपल्याकडे किती दारूगोळा आहे याची माहिती द्यावी. कार्यकर्त्यांना आवाहन करताना सोळंके म्हणाले, लोकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत, आपण कुठेही कमी पडता कामा नये. समोरचा उमेदवार जर 100 रुपये खर्च करणार असेल तर आपणही तेवढीच तयारी ठेवावी. सोळंके यांचे हे वक्तव्य समोर आल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चा रंगली असून विरोधकांकडून टीका होण्याची शक्यता आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेटसाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.